तर मंडळीनो, आज आपल्या गावामध्ये सगळ्या सुखसोयी झालेल्या आहेत. गावात गाडी घोडे रस्ते सगळं आलेलं आहे, पण आपल्या गावात बालवाडीची सोय नाही, तिच्यासाठी आज आपण जमलेला. मंडळी, दोन वर्ष आपण इकडे बालवाडीसाठी काम करता आहे. जरा थांबा, माझं भाषण झालं की मग काय ती तिकडे आवाज चिवल काय ती कर न ढुंपूक फंडूक काय नाव असतं का मला लक्षात नाही. आणलेलं आहे म्हणजे प्रत्येक वेळेला ठोकाच हा असं नको. आता माझं भाषण नाही सगळं लक्षात आलं ना. तर मंडळी, गावात आपल्या सगळ्या सुखसोयी झालेल्या होत्या, गावात गाडी घोडे रस्ते सगळा आलेला होता, पण आपल्या गावात बालवाडीची सोय झालेली नव्हती. ही फली घे आणि मांग जा. कसं काय तुमचं ह असं त्याला सांगत का गप बसला ना रे, थांब ना वाय जरा, का घरातले माणसं आले म्हणून जोर आलाय आज? नाही होय, आज बायकावर आलेली आहे, एखाद्याचं असतं बा आम्ही दिसा हवा. तर म्हणजे आज आपल्या गावामध्ये सगळ्या सुखसोयी झालेल्या होत्या, गावात गाडी घोडा रस्ता सगळा आलेला होता, पण आपल्या गावात बालवाडीची सोय झालेली नव्हती. मी प्रत्येकाला सांगित होतो आपल्या गावात बालवाडी व्हावी. उतारली ना, उतारली ना, होय ना. कसं हा दलबदरीपणामध्ये तुम्हाला सुचतो रे? मी लो चांगली माणसा तुम्ही सगळी वाजवणारी, वाय जरा माझं भाषण होऊ दे ना, मग काय तर आवला आणि चिवला ना एकदा काय तर. असं कसं करता तू? पण तुझ्या एरियात आल्यावर लय जोर आला तुझा बघितला का. ओ गुरुजी आहे आमचं, असं कसं करता मला समजत नाही. वाय जरा थांब ना, माझं भाषण झालं की मग एक काम करा, मग आज आपल्याकडं बालवाडीचं उच्चाटन करायचं, एखादं शाळेचं लहान पोरांचं गाणं वाजवा ना. नाचरे मोरा काय, तुम्ही दोघं पण नाचरुडेच आहोत पण काय नाचरे मोरा काय, त्या मोर पण खुला आणि तुम्ही पण खुला आहो. तू चांगलं एखादं गाणं वाजव लहान पोरांचं. बीपी माहितीये, बालक पालक डोलं करू नको, पूर्ण आहे का ती बालक पालक जा पिक्चर आहे ना, त्याच्यात एक गाणं आहे, माझा नातू नाचला होता त्याच्यावर, ते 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 हा शाबास. तर मंडळी, आपल्या गावात गाडी घोडे रस्ते सगळं आलेल्या होता, पण बालवाडीचे ए ए ए ए हलू हलू डोका खाली घालून वाजवू नको, सगळा जोर काढतोय त्याच्यावर. ते मंडळी, आपल्या गावात गाडी घोडे रस्ते सगळं आलेला होता, पण बालवाडीची सोय. मी सगळ्यांना सांगितलं आपल्या गावात बालवाडी व्हावी. ए ए हलू काय लाकडं पडाय आलो काय, मग हलू वाजवणार रे. मी सगळ्यांना सांगितलं होतो आपल्या गावात बालवाडी व्हावी, म्हटलं आपल्या गावात बालवाडी नसेल तर आपली ए नको वाजव, नको वाजव, नको वाजव, नको वाजव.
अक्रिझो मरणाच्या बाहेर बेफाट.